भाजपनं उमेदवारांची दुसरी यादी मध्यरात्रीच्या सुमारास जाहीर केली आहे. पुण्यातून गिरीश बापट यांचं नाव निश्चित झालं असून बारामतीतून कांचन राहुल कुल, जळगावमधून स्मिता वाघ, सोलापूरमधून जय सिद्धेश्वर स्वामी महाराज यांना उमेदवारी देण्यात आली आहे. ईशान्य MUMBAI तील भाजपचे विद्यमान खासदार KIRIT SOMMAYA यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याबाबत साशंकता निर्माण झाली आहे. सोमय्या यांना शिवसेनेचा असलेला विरोध पाहता गृहनिर्माण मंत्री प्रकाश मेहता यांना निवडणूक लढवण्याचा आग्रह आहे. मात्र तरी LOKSABHA निवडणूक लढण्यास उत्सुक नाहीयेत. अशावेळी MUMBAI महापालिकेतील भाजपचे गटनेते मनोज कोटक किंवा घरवापसी झालेले PRAVIN CHEDA यांच्या पर्यायांचा विचार केला जाऊ शकतो. भाजपमध्ये जोरदार INCOMING सुरू आहे. राष्ट्रवादीच्या नाशिकमधील नेत्या भारती पवार यांनी भाजपात प्रवेश केलाय, तर काँग्रेसचे MUMBAIतले माजी नगरसेवक PRAVIN छेडांनीही भाजपात प्रवेश केलाय. मुख्यमंत्री DEVENDRA FADANVIS यांच्या उपस्थितीत हा प्रवेश करण्यात आला.
माननीय मोदीजींच्या नेतृत्वात या देशामध्ये ज्या प्रकारचं काम चाललेलं आहे त्या कामावर आणि त्या कामासोबत आपण जुळावं या भावनेतून भारतीताईंनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलाय. आज त्यांच्या आल्यामुळे दिंडोरी मतदारसंघ अत्यंत मजबूत झालाय आणि भारतीय जनता पक्षाला एक उत्तम अशा प्रकारचं नेतृत्व हे त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालं. मी त्यांचं अतिशय मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो.
लोकसभेसाठी काँग्रेसनं रात्री उशिरा उमेदवारांची सातवी यादी प्रसिद्ध केली आहे. सातव्या यादीत एकूण पस्तीस उमेदवारांचा समावेश आहे. या उमेदवारांमध्ये महाराष्ट्रातील एकूण पाच मतदारसंघातील उमेदवारांच्या नावांची घोषणा झाली आहे. काँग्रेसच्या यादीतून चंद्रपूर, जालना, औरंगाबाद, भिवंडी आणि लातूर इथल्या उमेदवारांची घोषणा करण्यात आली आहे. शिवसेनेनं एकवीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. अनेक विद्यमान खासदारांना शिवसेनेनं उमेदवारी जाहीर केली. मात्र उस्मानाबादमधून रवी गायकवाडांचा पत्ता कट करण्यात आलाय. उस्मानाबादमधून ओमराजे निंबाळकरांना उमेदवारी देण्यात आली आहे.
एकवीस जागांचे निर्णय आम्ही आज जाहीर केले. दोन जागांचे निर्णय घोषित करायचे बाकी, त्याच्यावरचं काम आमचं झालेलं आहे. फक्त त्यांची घोषणा ही येत्या दोन दिवसात म्हणजे बहुधा रविवारी होऊ करू आम्ही. सातारा आणि पालघर या दोन जागा त्या आहेत आणि त्याचे निर्णय हे रविवारी घोषित होतील. की सर्व उमेदवारांच्या नावांमध्ये कुठे ना कुठे बदल हा अपेक्षित असतोच, तसा तो एक बदल झालेला आहे आणि त्या ठिकाणी एकंदर परिस्थिती, आलेले सगळे पाहणीचे अहवाल आणि शिवसैनिकांचा आग्रह हे सगळं लक्षात घेऊन निर्णय केलेला आहे.
शिर्डी LOKSABHA मतदारसंघात विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील शिवसेनेला मदत करणार असल्याचा दावा शिवसेना खासदार सदाशिव लोखंडे यांनी केलाय. शिवसेनेकडून खासदार सदाशिव लोखंडे यांना लोकसभेसाठी उमेदवारी देण्यात आली आहे.
शिवसेना भाजपची त्यांना युती असल्यामुळे शिवसेना नगर दक्षिणमध्ये सुजय विखेचं काम करतील आणि ह्या ठिकाणी शिर्डीमध्ये सुजय विखे पाटील आणि ते ह्या ठिकाणी शिर्डीमध्ये मद म मदत करणार आहे. म्हणून त्या वेळेस त्या मी गेलो असताना आमची भेट झाली आणि भेटीमध्ये चर्चा झाल्यानंतर ते आपल्याला मदत करणार आहे ही एवढी भूमिका आहे.
माथाडी कामगारांचे नेते नरेंद्र पाटील यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. नरेंद्र पाटील साताऱ्यातून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे, मात्र या भेटीचा वेगळा राजकीय अर्थ काढू नका असं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
नरेंद्र पाटील मला भेटायला आलेले आहेत. दरवेळेला काय होतं की कोणी हल्ली एकमेकाला चोरून भेटतात, हे उघड उघड भेटायला आलेले आहेत. विशेष म्हणजे आता नरेंद्रजी भारतीय जनता पक्षात आहेत, त्याच्यामुळे आमच्या भेटीमागे काही अर्थाचा अनर्थ लावण्याची काही गरज नाही. त्यांच्या सो त्यांच्याबद्दल जो काही निर्णय घ्यायचा आहे तो मी आणि भारतीय जनता पक्षाचे नेते मिळून येत्या रविवारी जो घ्यायचा तो निर्णय घेऊ.
गेल्या काही महिन्यापासून लोकांमध्ये जो काय असंतोष आहे आणि तो असंतोष बऱ्याचशा आमदारांमधूनही दिसून आलेला आहे. आता तो तो असंतोष त्या असणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात असल्यामुळे त्या ठिकाणी पर्याय त्या ठिकाणी एक चांगला उमेदवार जर जिल्ह्याला दिला तर नक्कीच जिल्ह्याची असणारी जनता नवीन असणाऱ्या उमेदवाराला त्या ठिकाणी प्रचंड मताने निवडून देतील, हे पूर्णपणे मला तिकडे विश्वास आहे.
रणजितसिंग मोहिते पाटलांच्या भाजप प्रवेशावर राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवारांनी पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली आहे. आता मोहिते पाटलांना एवढा अन्याय आमच्यावरही करा असे मला राज्यभरातून लोकांचे मेसेजेस येत आहेत, असा खोचक टोला शरद पवारांनी लगावला.
मला सगळ्या महाराष्ट्रातनं सारखे लोकांचे मेसेजेस येतात की साहेब आमच्यावर इतका अन्याय करा तुम्ही, असं ठिकठिकाणी लोक म्हणतात किंवा तुम्ही इतके वर्ष आमदारकी दिली, तुम्ही इतके वर्ष मंत्रिपद दिलं, तुम्ही उपमुख्यमंत्रीपद दिलं, तुम्ही पार्लमेंटला घेतलं, तुम्ही महाराष्ट्राच्या साखर संघाच्या अध्यक्षपदाला त्यांना शक्ती दिली, त्यांना देशाच्या साखर संघावर घेण्याच्या संबंधीचा निर्णय घेतला. हे सगळे जाणीवपूर्वक एक प्रोत्साहित करण्याच्या दृष्टीनं हे निकाल घेतलेले होते. त्याच्यात आमच्या मनात काही दुसरी भावना नव्हती. अपेक्षा अशी होती की आपण सगळ्यांनी मिळून लोकांच्याशी बांधिलकी ठेवावी, पण त्यांच्या मनात काही वेगळा विचार आला, त्याचा त्यांनी निर्णय घेतला.
भाजपचे नेते चंद्रकांत पाटील यांनी प्रियंका गांधींवर निशाणा साधलाय. सुंदर दिसण्यानं पंतप्रधान होता येत नाही, तसं असतं तर हेमा मालिनी पंतप्रधान झाल्या असत्या असं म्हणत चंद्रकांत पाटील यांनी प्रियंका गांधी यांची खिल्ली उडवली.
आता काँग्रेसचे नेते व्यासपीठावर आहेत. काँग्रेसचे नेते बंटी पाटील तर ओपनली फिरतायत. ते म्हणतायत की पुढचा खासदार निधी तुम्हाला संजय मंडलिकांचा मिळणार आहे. आता प्रियांका गांधीच्या सभेला ते काय करणार? मग ते प्रियांका गांधी आणि शरद पवारच्या सभेला स्टेजवर जाऊन बसणार का? आणि मग प्रियांका गांधी ज्यावेळेला आवाहन करेल की राष्ट्रवादीला विजयी करा, त्यावेळेला ते काय करणार आहेत? तर ही अडचण नको म्हणून ते प्रियांका गांधीला येऊच देणार नाहीयेत. आता दिसण्यावर जर निवडणूक असती तर हेमा मालिनी पंतप्रधान झाली असती. मग आमची अलीकडच्या काळातली प्रियांका चोप्रा, माधुरी दीक्षित या सगळ्याच झाल्या असत्या, रांगेने झाल्या असत्या. आता.
भारताचा माजी क्रिकेटपटू गौतम गंभीरनं भाजपमध्ये प्रवेश केलाय. अर्थमंत्री अरुण जेटली, रविशंकर प्रसाद यांच्या उपस्थितीत गंभीरनं भाजपात प्रवेश केलाय. गौतम गंभीर भाजपमध्ये दाखल होणार अशी बातमी काही दिवसांपूर्वी चर्चेत होती आणि मूळचा दिल्लीचा असलेला गौतम यंदा दिल्लीतून निवडणूक लढवण्याची शक्यता आहे.
ऑब्वियसली मैं हमारे प्राइम मिनिस्टर से बहुत प्रभावित होकर और उनके विजन से बहुत प्रभावित होकर I am joining this party and I am sure that I am going to live up to their expectations because I've done whatever I could in cricket, and this is a fabulous platform for me to do something really good for this country and ta- take this party forward and make this country a much better place to live.